का तर ही सत्तेत असल्यामुळं आम्हाला कायम अशी पाय ठेवते ती, डोक्यावरून दाबाय बघते ती, असं आहे. तर त्यांनी काय करावं, मीडिया समोर यावं, आमच्या संघ सोबत उभं राहावं ना, आम्ही जे प्रश्न विचारतो त्याचं उत्तर तेवढं त्यांनी द्यावं. त्यांना वाटतं ना नाही नाही आम्ही धुतल्या तांदळागत आहे, तर मीडिया समोर यायचं आणि मीडियासमोर जे आम्ही काय प्रश्न विचारेल त्याचे उत्तर मात्र त्यांनी चोख द्यायचे.
CBSE, state board, नववी, दहावी, 11वी, 12वी, सायन्स व कॉमर्स, CA foundation, BCom इत्यादीसाठी शैक्षणिक क्षेत्रातील एक अग्रेसर नाव असलेले SP career इन्स्टिट्यूटमध्ये आजच प्रवेश घ्या. अभ्यासिका, प्रशस्त क्लासरूम, डिजिटल क्लासरूम, 24 तास शिक्षकांची उपलब्धता. Bhandare sir, Patil sir, Kadam sir व माने सर यांचा 10 ते 15 वर्षांचा अनुभव आपल्या पाल्याच्या कामी येणार. तसेच बँकिंग व MPSC स्पर्धा परीक्षा केंद्र, पोलीस भरतीसाठी गणित व बुद्धिमत्ता चाचणी बॅचही उपलब्ध. चला तर मग आजच प्रवेश घ्या. SP career institute, Annadaji complex, Khanapur road, Vita. नमस्कार, Prime News मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. वासंबे ग्रामपंचायत ही एक आदर्श ग्रामपंचायत म्हणून मतदारसंघात ओळखली जाते. पण अलीकडे वासंबे ग्रामपंचायतीमध्ये ग्रामसेवकावरून प्रचंड वादंग माजलेले पाहायला मिळत आहे. गावातील कचरा थेट ओढ्याच्या काठावर टाकल्याने तो कचरा कुजून थेट वाहत्या पाण्यात मिसळत आहे. तसेच रेवणसिद्ध रस्त्यावरही कचरा टाकला गेल्याने घाणीचे साम्राज्य पसरले आहे. त्यामुळे संतप्त नागरिकांनी ग्रामपंचायतीच्या कारभारावरच आक्षेप घेत गायब असलेले ग्रामसेवक जर 4 दिवसात हजर राहिले नाही तर थेट ग्रामपंचायतीला टाळा ठोकणार आहे असा इशाराच दिला आहे. पाहूयात काय म्हणा.
आता या वासुंबे ग्रामपंचायतनं गावाची करून ठेवलेली आहे. आज जर मी तुम्हाला आत्ताच घेऊन गेलेलो की CCTV footage आपण घेतलं त्या ठिकाणचं ओढ्याजवळचं, तर कचरा तुम्ही आता बघितला कशा अवस्थेत पडला आहे. एक 4 महिन्यापूर्वी मी आणि जयदीप पाटलांच्या नावे, आम्ही दोघांच्या नावे अर्ज दिलेला होता की तो कचरा लवकरात लवकर उचलावा आणि ग्रामपंचायतनं घंटागाडी चालू करावी. तर ह्यांनी तात्पुरती घंटागाडी चालू केली, पण ते कचरा काय उचलला नाही तिथनं. दुसरी गोष्ट की तो कचरा पाईपलाईन त्यांनी ती वरती नेली आहे तिकडं, त्यावेळी ती पाईपलाईन काढताना तो निम्मा अर्धा कचरा डबऱ्यात गेला आहे आणि निम्मा अर्धा कचरा तो तसाच वर पडला आहे आणि त्यामुळे ती सगळा कचरा कुत्री ही सगळी रस्त्यावर आणून फेकते ती. त्यामुळं अतिशय बिकट अवस्था गावाची सध्या चालू आहे. याव सरपंच, उपसरपंच आणि अजून काय 4-5 पुढारी आहेत त्यांचं अजिबात लक्ष नाही. फक्त काय खायचं असलं की ही सगळी एकत्र येते ती, फक्त अशा टायमिंगला कोणसुद्धा कचऱ्यावर लक्ष देणार काय कळेना. दुसरी गोष्ट, एक वाड्याजवळ आता आपण कचरा बघितला, वाड्याजवळ बी तीच परिस्थिती आहे. या त्यांनी पाईपलाईन तलावापासून आणले इथं आपल्या आडापर्यंत. भविष्य समजा आज ह्या उन्हाळ्यात पाण्याची काय कमतरता म्हणावी अशी भासवली नाही. ही पाईपलाईन ह्यांनी तिथं वर नेली आहे.
आणि हा कचरा ही डम्पिंग करते ती वाड्याजवळ नेऊन तिथं. आणि त्या कचरा आत्ता तुम्ही बघितला, कचरा निम्मा अर्धा जातोय तसाच तलाव्यात. भविष्यात जर पाण्याची चिंता पडली म्हणजे खर्चाला असू द्या ना प्यायच्या पाण्याला, जर ही पाणी जर ह्यांनी न्यायचं म्हणलं, फिल्टर करून का होईना न्यायचं म्हणलं, तर ती पाणी कचऱ्यात घाण पाणी ही गावाला पाजणार आहेत का? ही अशी बिकट परिस्थिती आहे. आणि दुसरी गोष्ट आपला घंटागाडीचा विषय. घंटागाडी ह्यांनी बघा एक थोडेच दिवस वापरली, यांना पगार द्यायला नसल्या का एक 2-3 हजार पगार त्या द्यायला नसल्या का ती कचरा गाडी आता इथंच लावल्या, कामगार नाही काय नाही आणि इथं कोणाच ध्यान नाही. दुसरी गोष्ट माहितीच्या अधिकाराचा एक विषय आहे. 2-3 महिन्यापूर्वी माहितीचा अधिकार आम्ही मित्राच्या नावावर आमच्या एका दिलेला होता. मग माहितीच्या अधिकाराखाली माहिती देणं यांना एक महिन्याच्या आत माहिती देणं अनिवार्य आहे. तरीसुद्धा यांनी काय केलं, त्याला सारखं चार पुढाऱ्यांनी फोन करायचं, बाबांनो तू कशाला ह्यात पडला आहेस, ह्या नादाला लागू नको, अर्ज माघार घे. बरं तुम्ही खरं आहे ना, खरं आहे तर तुम्हाला माहिती द्यायला काय दुखतंय, तुम्ही कशासाठी दमदाटी करताय त्याला? मग ती दमदाटी करून करून त्यांनी एका महिन्याच्या आत त्याला आपला बसवला. त्यानंतर मला काय ते आवडलं नाही. त्यानंतर मी माझ्या स्वतःच्या नावे माहितीच्या अधिकाराचा अर्ज दिला. आज त्याला एक 6 तारखेला एक महिना झाला. माहितीचा अधिकाराचा अर्ज दिल्यावर मी एक पोस्ट केलेली की ग्रामसेवक हरवले आहेत, ग्रामसेवक हरवले आहेत. सद्य परिस्थिती की ग्रामसेवक तिथं 2-4 दिवस मला काही इथं भेटले नाहीत. त्यानंतर मला एक दिवशी ग्रामसेवक भेटल्यानंतर मी त्यांना विचारलं, बाबा नो साहेब काय झालं नेमकं, तुम्हाला ही होणार आहे का नाही मला माहिती देणं? तर त्यांनी मला स्पष्ट भाषेत सांगितलं, हा बघा साहेब मला ही द्यायला काही अडचण नाही माहितीच्या अधिकाराखाली माहिती, पण तुमच्या ग्रामपंचायतचं 2022 ते 25 पर्यंत दप्तरच इथं ग्रामपंचायत महिना, म्हणजे ही कसली बिकट परिस्थिती, लय बेकार यांनी गावाचे हाल करून ठेवलेले आहेत. दप्तरसुद्धा इथं ग्रामपंचायतमध्ये नाही. आणि हाही मॅडम ज्या इथं होत्या त्यांनी गानवडमध्ये भ्रष्टाचार करून त्या इथं आलेल्या, ही सगळी गावाला सद्य परिस्थिती माहीत होती. त्यानंतर किती जणांनी तरी आवाज उठवलं, काय केलं, स्वतः मी गावातल्या मुलांनी सगळ्यांनी मिळून आम्ही त्या अर्ज टाकलेलं मॅडमची बदली करण्यासाठी, कारण आमच्या जेव्हा नजरेत आलं की ही काय तर मोठा ह्यांचा भ्रष्टाचार चालू आहे, त्यावेळी आम्ही अर्ज दिलं. त्यावेळीसुद्धा ह्यांनी डायरेक्ट ह्या बहादरांनी गावातल्या, म्हणजे गावाचं ह्यांचं भलं करायचं काय ह्यांच्या डोक्यात नाही, ह्यांनी डायरेक्ट आमदारांना फोन करून तिथनं यंत्रणा लावून मॅडम इथनं जाऊ नये म्हणून ह्यांनी प्रयत्न केलं. म्हणजे गावात ह्यांना वाटोळं करायचं आहे का, म्हणजे गावात काय ह्यांना भलं करायचं काय पडलेलं नाही. आम्ही ज्यावेळी मग त्यावेळी जी गावातली जी मित्र होती ती डायरेक्ट आमदारांपाशी सुद्धा जाऊन आली. तेव्हा तिथनं आम्हाला सगळी माहिती भेटली की ह्यांनी सगळी फोन फिरवून सगळं जिथल्या तिथं मॅडमना इथं थांबवण्यासाठी यांचं प्रयत्न चालले ते. म्हणजे भ्रष्टाचारी लोक इथं वासुंबे गावात पोचली जाते ते, हे एवढ्या सगळ्यात मोठं दुर्दैव आहे. दुसरा जिल्हा परिषद शाळेचा एका शिक्षकाचाही प्रश्न तसाच आहे, तुम्हाला सांगतो. शरणाते सर म्हणून शिक्षक आहेत, किती वर्ष झालं त्यांनी काय काय कांड केली का ना, आता सगळी काढली तर आपल्या पुढे येतील. किती वर्ष झालं त्या शिक्षकाच्या बदलीसाठी प्रयत्न चालू आहे ती, त्यासुद्धा ही गावकरी ॲक्शन घेणं झाली, ती गावकरी त्यांना वाचवते ती. नाही म्हणलं तर ह्यांनी बरीच आत्ता बक्षीस भेटलं या 2 लाख रुपये शाळेला, आणि ही गावच्या वर्गणीतनं रस्ता करायला पैसे मागते ती.
त्यांच्याकडं मग 2 लाख आलेलं बक्षीस ह्यांनी काय केलं तर सांगते ते कपाट. अरे कपाट 2 लाखाला येते ते का? साधी सोपी साध्या गावातल्या एका सर्वसामान्य नागरिकाला विचारला प्रश्न तर ही तो माणूस सांगेल.
यात्रा कमिटीतलं पैसे घ्यायचे त्यांनी
यात्रा कमिटीतले पैसे ही मागायला लागले ते, म्हणजे एवढी वाईट परिस्थिती झाल्या, एवढी नुसती ग्रामपंचायती दिसायला बिल्डिंग मोठी आहे, पण इथं सगळा भोंगळ कारभार चालू आहे अक्षरशः.
म्हणजे एवढी वाईट परिस्थिती यांची झाली.
सर्वसामान्य माणसांचा हाल चाललंय. कामगार 4 महिने झालं कामगारांचं पगार नाही ती ग्रामपंचायतच्या. 4 महिने झालं कामगार आहे ती, तर त्यांचं 4 महिना अजिबात यांनी पगार दिला नाही. मॅडमनी देतो देतो म्हणून मॅडम गायब आहे त्या. म्हणजे हे सगळं भोंगळ कारभार यांचा. या माहितीच्या अधिकाराखाली माहिती मागवली तर ही पहिल्यांदा द्यायला टाळाटाळ केली. आत्ता विचारलं तर आत्ता म्हणते ती इथं दप्तरच नाही. स्वतः खुद्द ग्रामसेवकांनी त्यांना सांगितलंय, जर रेकॉर्डिंग पाहिजे असलं रेकॉर्डिंगसुद्धा माझ्याकडे आहे त्या बाबतीतलं. आणि हे हा सगळा ग्रामपंचायतचा भोंगळ कारभार चालला आहे.
आता माझे मित्र ग्रामपंचायत सदस्य त्यांच्या पण आई आहेत त्या आणि माझ्या पण आई आहेत त्या. आता त्यांनी आकासापोटी बोलले, ते बोलले त्यात काय चुकीचं नाही. आता परिस्थिती वासुंब्यात आहे का तर अशी आहे तर अशीच आहे. असं आहे. एक महिना ते जवळजवळ 1.5 महिना उंशाना गेलं, मॅडम रजा टाकून शना गेलं त्या. आता त्या ग्रामसेवक महिला आहेत त्या, त्यांच्याबद्दल आम्हाला पूर्ण आदर आहे. पण आदर आहे म्हणून शना का आम्ही गावांना अन्याय सहन करायचा का? त्यांनी त्यांचं काम व्यवस्थित पार पाडलं पाहिजे, हे तितकंच खरं आहे. असं आहे का तुम्ही महिला आहे म्हणून आम्ही तुमचा आदर करायचा, तुम्ही मात्र आम्हाला पायाखाली जर सारखं चेपत असला तर मग आम्हाला कुठेतरी आवाज उठवण्याशिवाय काय पर्याय राहतच नाही. जवळजवळ 1.5 महिना झाला त्या रजा टाकून गेलं त्या, त्यांनी अजून चार्ज दिला नाही, चार्ज दिला नाही, सह्याचा अधिकार बदलला नाही. ती नवीन ग्रामसेवक इथं आली ती, त्यांना आम्ही बोलायला गेलो की ते म्हणते माझ्याकडे चार्ज नाही, सह्याचा अधिकार नाही, मग मी पगार देऊ कसं? आमचे ते पाणी पुरवठा शिपाई शहाजी गुरु त्यांचा 4 महिन्याचा पगार थांबला आहे. किती? 4 महिन्याचा. गाव आमचं दिसायला समृद्ध, सगळं बिल्डिंग बिल्डिंग सगळ्या मोठ्या. आता सत्तेत आहे ती लोकं बी समृद्ध आहे, ती सत्ता आहे आणखीन ग्रामपंचायत त्यांची पंचायत समिती सत्ता आहे, जिल्हा परिषदला तुमचं चालतंय, परत आमदार प्रतिनिधी तुमचं आहे ते, मग तुम्ही एवढं गाव अन्याय का करताय असं आम्हाला म्हणायचं आहे. आणि 2022पासनं 2025चं ग्रामपंचायतचं सगळं रेकॉर्ड त्यांनी निवशाना ठेवले. ते आता बोलावं कसं, आता हे आम्हालाच लाज वाटायला लागले की गावची आबरू निवशाने इशिला टांगायची कशी, पण आता आमच्यापाशी काय पर्याय शिल्लक राहिला नाही. का तर ही सत्तेत असल्यामुळं आम्हाला कायम अशी पाय ठेवते ती डोक्यावरून दाबाय बघते ती. असं आहे. 2022पासनं 2025चं ऑडिटसाठी नेलं आहे बरं का. मला माहीत आहे आता ह्याच्यात काय होतं, आम्ही असं सांगायला गेलो की काय जण एखादं येणार आणि परत आणखीन बोलणार मीडियावाल्यांना आणि त्यांच्यापुढे म्हणणार नाही नाही असं झालं ऑडिटसाठी. ऑडिटसाठी किती दिवस नेते ती? 1.5 महिना झालं रेकॉर्ड बाहेर आहे. ऑडिटला काय 1.5 महिना लागतो का? बरं ते तुमच्या काय घरातलं काय लहान मुलांचं दप्तर आहे का तुम्ही निमिषांना घरात ठेवायला? त्याला पण काहीतरी प्रमाण आहे की ते दप्तर कुठं आहे जेवढं अनुषण आहे तर द्या म्हणावं, असं आहे. आणि ती महत्त्वाचा मुद्दा कचऱ्याचा एक आता ह्यांनी सांगितलं, आता त्याच्यावर काय लय बोलायचा विषय राहिला नाही. अक्षरशः मला वाटतंय माजी सरपंच रवींद्र पाटील ज्यावेळी सरपंच होतं त्यावेळी गावानं स्वच्छतेच्या बाबतीत पुरस्कार घेतला आहे.
घेतलेला होता.
असं आहे, ती स्वच्छतेचे फलकंसुद्धा किंवा त्याचं कप वगैरे काय मिळालं असेल बक्षीस ते सुद्धा वरती आहे. पण त्या स्वच्छतेतलं आताच्या ग्रामपंचायत, मी म्हणत नाही की यांची चुकी आहे, आमच्यासुद्धा दोघांच्या मातोश्री त्याच्यात सदस्य म्हणून आहे त्या, पण आम्हाला ही मेळात घेत नाही, आम्हाला हे काम करून देत नाही.
आहे त्या.
बरं ठीक आहे, आम्हाला तुम्हाला घ्यायचं नाही ना, न घ्या, पण तुम्ही तरी करा असं आम्हाला म्हणायचं आहे. त्या स्वच्छतेतलं त्यांनी 1% सुद्धा आता या गावात काय सळलं ठेवलं नाही, वाटोळं करून त्यांना टाकलंय गावाचं.
काय सळलं ठेवलं
गटार तुंबलेली आहे ती, तिकडं ती कचरा वास मारायला लागलाय, इकडं वड्याच्या ठिकाणी कचरा वास मारायला लागलाय. शाळेच्या बाबतीत सुद्धा तीच अवस्था आहे.
तिथं
शाळेच्या बाबतीत सुद्धा आता तुम्ही जी त्या माणसाला पोसायला लागलाय, तुम्ही का पोसता हे सगळ्या गावाला माहिती आहे, पण बोलत का नाही ती?
फुकट पोसायला लागलाय,
का तर तुम्ही ती दबंगिरी करताय हो. पाय द्याचा सारखा तुमच्याकडे सत्ता आहे म्हणलं पाहिजे.
भेटतंय यांना पण
माझं लोकप्रतिनिधींना सुद्धा आव्हान आहे की तुमच्या कार्यकर्त्यांना जरा गाव सळलं चालवायला सांगा, आवर्जून सांगतोय मी.
सांगा.
का तर आता त्या कार्यकर्त्या त्यांना काय वाटतंय की आम्ही जातो, आम्हाला पण माहीत आहे ती आमदार आहे ती, त्यांनी आमदार सगळ्या तालुक्याचा आहे ती, आमचं बी आहे ती, तुमचं बी आहे ती, काय विरोध पार्टीत असतो म्हणून काय ते असं म्हणत नाही, नाही रे मी वासुंब्यातल्या निम्याच गावचा आमदार आहे असं त्यांचं म्हणणं नाही आहे. मग माझं त्या लोकप्रतिनिधींना सुद्धा आव्हान आहे की तुमच्या कार्यकर्त्यांना जरा बोलून जरा त्यांचं कान टोचा, जरा गाव सगळं चालवायला हवा, नसलं तर पदावूनच बाजूला निघा म्हणावं, असं आहे.
बाजूला द्या. एक आठवड्यात आम्ही टायमिंग देतो, एका आठवड्यात जर सगळ्यात आमच्या
हां, एक आठवड्याचा आम्ही टायमिंग देतो. जर एक आठवड्यात जर यांनी हे सगळं व्यवस्थित नाही केलं तर ग्रामपंचायतला कुलपं घालणार, आणि ग्रामपंचायतला कुलपं घातली म्हणून जर तुम्ही दबंगिरीने जर दबंगशाही करत असला तरी पण आमची तयारी आज जाऊन बसायची.
घालणार
का तर आम्हाला माहीत आहे आम्ही कुलपं घालले तुम्ही दबंगिरी करायला सुरुवात माहितीच आहे. का तर शाळेला ज्यावेळी कुलपं घातले त्यावेळेला माजी सरपंचांनी माझ्या बहिणी, माझ्या आई महिला सदस्य होत्या त्यांना मग आमच्या अंगावर सोडलं का तर कुलपं काढ. मग जर समजा कुलपं काढणं ही जर समजा तुम्हाला गरजेचं वाटत होतं, मग तुमच्यात काय दम नव्हता का तुम्ही कुलपं काढा याचा, तुम्ही का आला नाही तिथं? म्हणजे ही दबंगिरी आता इथनं पुढं आम्ही चालून देणार नाही. कसं आहे का तर आम्ही ह्या अन्यायाविरुद्ध आवाजच उठवणार. जर एका आठवड्याच्या आत जरी सगळं व्यवस्थित सुरळीत जर नाही झालं आणि फायनली ग्रामसेवक जर कामावर नाही ते आलं तर ग्रामपंचायतला मोठाच्या मोठा टाळा लावणार आणि मीडिया समोर लावणार.
नाही झालं
आणि मला वाटतं आता हे आम्हाला काय करणं योग्य वाटत नव्हतं. म्हणजे आम्ही पुऱ्या ग्रामपंचायत बॉडीचा आदर करतो, महिला ग्रामसेवक आहेत त्यांचा पण आदर करतो, पण अन्याय जर समजा नाकातनं वर जर डोकं बुडत असलं, जर पाणी जर बुडायला लागलो आम्ही, तर मग आता आम्हाला आवाज उठवण्याशिवाय पर्याय नाही. हे आता कित्येक दिवस झाला आमच्या मनात होतं, पण गावाची आबरू येशील नेऊन टांगायची नाही म्हणून आजपर्यंत आम्ही सण करतो, पण आता आम्हाला हे सण होत नाही.
शांत होतो, पण बाहेर
जर ह्याच्यावर जर ह्यांनी नाही काय कारवाई केली, जर नाही ह्यांच्यात बदल झाला तर ग्रामपंचायतला मोठाच्या मोठा टाळा ठोकणार. आणि तुम्ही दबंगिरी करत असला तर त्या दबंगिरीला आमची तयारी बी आहे. तुम्ही पोलीस स्टेशन करा आणि काय करा, तुम्हाला काय करायचं असेल ते करा, आम्हाला सवय आहे, आम्ही जाऊन बसायला तयार आहे, असं आहे. पण तुमच्या आबरू इथनं पुढं मात्र ठेवणार नाही एवढं मात्र निश्चित आहे. सळलं वागला तर ठीक, नाहीतर तुमचं काय खरं नाही.
आणि ती चार चौघजण मोठ्या तोंडानं सांगते की आम्ही 50 वर्ष झालं ग्रामपंचायतची आमच्याकडे सत्ता आहे, आम्ही ग्रामपंचायत सांभाळतोय. बरं ठीक आहे, तुम्ही सांभाळताय, पण त्या पात्रतेनं सांभाळा की तुम्ही आज ग्रामपंचायतची अवस्था काय करून ठेवली बेकार.
होय होय, पुढलं पंचवार्षिक सुद्धा तुम्हाला घ्या म्हणावं, काय अडचण नाही म्हणावं, गाव चालवा म्हणावं सर.
हा, तुम्हाला घ्या, फक्त गावाचं नुकसान झालं नाही पाहिजे. तुम्ही वैयक्तिक किती खाताय आम्ही तुम्हाला विचारत नाही, तुम्ही कोणाचं काय व्यवहार केलं खाल्लं आम्ही तुम्हाला विचारणार, आम्ही फक्त विचारतो काय तुम्ही गावचं काय खाताय,
होय, खावा म्हणावं, काय अडचण नाही, रोज पांढरी कपडा अंगावर घालायला लागते तुम्हाला म्हणावं, बिंदास खावा म्हणावं, काय अडचण नाही, आम्ही कष्ट करून शना खातोय, खावा बिन भरपूर खावा, आमचं काय अडचण नाही, पण गाव पण त्या पटीनं चालवा, गावातल्या लोकांना न्याय द्या, गावात कामं करा, काय खायास ते खावा.
गाला खावा. पण जर आणि
नाही तर ग्राम सचिवालयाला सुद्धा जर तुम्ही गिऱ्हाईक पडलं तरी सुद्धा आम्ही चरा येत नाही.
50 वर्ष झालं यांनी गावची बिकट अवस्था करून ठेवली आणि मोठ्या तोंडात सांगते ते आमच्याकडे सत्ता आहे. एका तरी मायकाला सांगावं की बाबांनो तुम्ही आता एवढे दिवस ग्रामपंचायत सांभाळत आहे, त्यात तुम्ही काय भ्रष्टाचार केला नाही म्हणून. खूप मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार आहे. आता ही मॅडमच्या काळात एवढं तुम्ही गानवडमध्ये जाऊन माहिती घ्या त्या मॅडमची की काय अवस्था त्या गावाची केलेली होती.
आहेत की त्यांचा व्हिडिओ आहेत की आपल्याकडे.
गानवडच्या गावात सुद्धा माहिती असून ह्यांनी ती मॅडम इथं बाबांनो टिकवून ठेवली आणि ज्यावेळी तिच्यावर तक्रार आम्ही दिली त्यावेळी सुद्धा ह्यांनी तक्रार ती म्हणजे मनावर काय घेतलं नाही या. म्हणजे सगळे ग्रामपंचायतची बोंबाबोंब ह्यांनी करून ठेवलेली आहे. ही कुठं तरी एक आठवड्याच्या आत थांबलं पाहिजे, नाहीतर आठवड्याच्या वर आम्ही काय थांबणार नाही. आम्ही याला शेवटच्या टोकापर्यंत जाणार, पण ही गावालाही न्याय मिळाला पाहिजे, हे कुठं तर थांबलं पाहिजे. हे अति होत चाललंय या.
आणि त्यांना दबंगिरी करून काय करायचं असलं तर त्यांनी काय करावं, मीडिया समोर यावं, आमच्या संघ सोबत उभा राहावं ना, आम्ही जे प्रश्न विचारतो त्याचं उत्तर तेवढं त्यांनी द्यावं. त्यांना वाटतंय ना नाही नाही आम्ही धुतल्या तांदळागत आहे, तर मीडिया समोर यायचं आणि मीडियासमोर जे आम्ही काय प्रश्न विचारेल त्याचे उत्तर मात्र त्यांनी चोख द्यायची. असं आहे. ती जर तुम्ही केलं ना तर इथं तुम्हाला इशीत नेतो आणि सप्पय तुमच्या पायावर डोकं ठेवतो. पण जर तुम्ही चुकीचं गावला तर तुम्ही मात्र पदं सोडून बाजूला निघायचं, एवढं मात्र त्याला पण आठ्ठा आहे. नुकतं आम्ही झुकायचं काय काम नाही.